कुणाल विचार, कुणाल, कुणाल विचार.
चलो
बोलायला विचारताय.
सर, आज
आज विधान भवनामध्ये आलो, मी मुंबईमध्ये होतो आणि महाराष्ट्र विधिमंडळ चालू आहे. तुमचं अधिवेशन दहा तारखेला होणार आहे. आता मी आलो होतो तर काही काम नव्हतं, पण मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय मी ऐकत होतो आणि त्यांनी जो भक्ती मार्ग आहे तो भक्ती मार्ग हा तसा महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटसाठी खूप उपयोगाचा पडणार आहे. हा जो भक्ती मार्ग आहे हा शक्ती मार्ग आहे, मुक्ती मार्ग आहे आणि त्याला विरोध न करता त्याच्यामध्ये काय सुझाव असतील ते द्यावे, पण तो मार्ग होणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर नाशिक पासून एक समृद्ध मार्ग नवीन देखील करणार आहे ते मी ऐकलं. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदूरमध्ये जे स्मारक आहे त्या स्मारकाचं काम जवळजवळ ऐंशी टक्केपेक्षा जास्त झालेलं आहे. फक्त त्याचा तो जो त्याचा खर्च आहे जवळजवळ एक एक हजार नव्वद कोटीपेक्षा ते जास्त आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू साडेतीनशे फुटाचा आणि फाउंडेशन शंभर फुटाचं असा हा पुतळा साडेचारशे फुटाचा होणार आहे. आणि सगळ्या देशामध्ये नंबर दोनचा पुतळा आहे, म्हणजे वल्लभभाई पटेल यांचा पुतळा गुजरातमध्ये आहे. त्यानंतर जास्त उंच असणारा पुतळा बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. आणि हा जो पुतळा आहे हा पुतळा अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्याच्यापेक्षा जास्त उंचीचा आहे. त्यामुळे बाबासाहेबांची उंची तर आपण फार मोठी उंचीच होती. तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं काम अत्यंत चांगलं चाललेलं आहे. देवेंद्र फडणवीस, त्यानंतर एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, आरपीआय, आम्ही सगळे मिळून आम्ही महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, महाराष्ट्र विकासासाठी आम्ही काम करत राहणार आहोत. महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेमध्ये प्रचंड अशा पद्धतीने यश आम्हाला दिलेलं आहे आणि जवळजवळ दोनशे सदस्य जागा निवडून आपले आलेले आहे. त्यामुळं आमचा जो दलित आणि बौद्ध समाज होता त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी म्हणजे सरकार आणण्यामध्ये दलित बौद्ध समाजाचा मोठा वाटा आहे. एकतर संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये आरोपी पकडण्यात आलेले आहे, त्यांना फाशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी या परभणीमध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे, पण अद्याप पोलिसांवरती कारवाई होत नाहीये. ती कारवाई लवकरात लवकर व्हावी अशा पद्धतीची आपली मागणी आहे. देवेंद्र फडणवीस त्याचा निर्णय लवकर घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. दलितांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे अजूनही चांगले लक्ष दिलं पाहिजे. माननीय अजितदादा पवार जे बजेट सादर करणार आहे त्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचे जे ट्वेंटी पर्सेंट पॉप्युलेशन आहे तर तेवढी भागीदारी त्यामध्ये त्या बजेटमध्ये असावी अशा पद्धतीची आपली मागणी राहणार आहे. आणि आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा महायुतीसोबत आहे. येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका महायुतीतून सगळ्यांनी लढाव्या अशा पद्धतीची सूचना रिपब्लिकन पक्ष आपली आहे. आणि आम्ही सगळे मिळून जर निवडणुका लढलो तर आम्हाला प्रचंड अशा पद्धतीचं यश मिळणार आहे. दुसरा मुद्दा जो आहे तो लाडक्या बहिणीचा मुद्दा आहे. तर आमच्या पक्षाच्या वतीने आपली मागणी अशी आहे की आपण पंधराशे रुपये महिन्याला लाडक्या बहिणीला देण्याचा निर्णय घेतला. माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार होतं त्यांनी पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा निर्णय घेतला, म्हणजे एका वर्षाला अठरा हजार रुपये. तर अशा पद्धतीनं महिलांनी प्रचंड आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आणि संविधानाचा मुद्दा वेळा चालला नाही, संविधाना संविधान बदलणार आहे, आरक्षण जाणार आहे, त्यामुळे जनता आपल्या पाठीशी राहिलेली आहे आणि लाडक्या बहिणींनी सुद्धा आपल्याला प्रचंडपणे पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे त्यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी आमचं सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये देऊ अशा पद्धतीची घोषणा केलेली होती. त्यामुळे माझ्या पक्षाची सुद्धा मागणी अशी आहे, जरी काय सरकारला ताण पडलाही तरी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आपल्या सरकारने पाळावं आणि सगळ्या भगिनींना एकवीसशे रुपये महिन्याला द्यावे अशी आपली सूचना आहे.
सर, ऐंशी टक्के काम पूर्ण झाले म्हणतात, पण लोकार्पण कधी होईल या वर्षात होईल?
नाही, लोकार्पण म्हणजे बाकीचं काम जे आहे ते पूर्णत्वाला आलेलं आहे, परंतु जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं जे काय अनेक लोकांनी काय शंका कुशंका घेतल्या होत्या. अनेक लोक दिल्लीला जाऊन बघून आले, आम्ही बघून आलो आणि सगळ्या टेक्निकल स्टाफने सगळं तिथं बघितलेलं आहे. आणि तो पुतळा जे ऑर्डर देण्यामध्ये थोडा उशीर लागलेला आहे. त्यामुळे आता काम राम सुतार अनिल सुतार करतायत, पण ते काम पूर्ण होण्यासाठी अजून एक दीड वर्षाचा कालावधी लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं थोडा वेळ जरी लागला तरी हरकत नाही, पण स्मारक हे मजबूत झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे आणि जगामध्ये चर्चेला जाईल अशा पद्धतीने ते स्मारक होणार आहे.
संतोष देशमुख हत्याकांडातील कृष्णा आंधळे अद्याप सापडले नाही. त्यामुळे त्यांची हत्या झाल्याची भीती जी आहे ती मंत्री महोदय बोलून दाखवले.
हो.
कृष्णा
एक आरोपी अजून अटक.
हा, जो आंधळे आहे तो मला वाटतं तो आंधळे आहे तो तो अद्याप मला वाटतं पकडण्यात आलेला नाही आहे आणि त्याच्यासाठी पोलीस पथकं अनेक ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे, पण अजून तो सापडत नाही आहे. पण तो सापडला पाहिजे. आपलं महाराष्ट्र पोलीस, आपलं मुंबई पोलीस अत्यंत ऍक्टिव्ह आहे, आपलं क्राईम डिपार्टमेंट अत्यंत ऍक्टिव्ह आहे, सीआयडी डिपार्टमेंट अत्यंत ऍक्टिव्ह आहे. त्यामुळे त्याला लवकरात लवकर पकडलं पाहिजे असे आपलं मत आहे. आणि बाकी धनंजय मुंडेच्या संबंधामध्ये धनंजय मुंडे आमचे चांगले मित्र आहेत आणि धनंजय मुंडे यांचा त्या गुन्ह्याशी काही संबंध नाही आहे. वाल्मिक कराड हे त्याचे जवळचे मित्र होते आणि त्यामुळं माझं मत असं होतं की सुरुवातीला धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हवा होता. मला जी माहिती मिळाली की अजितदादांकडे धनंजय मुंडे राजीनामा घेऊन गेले होते, पण अजितदादांचं म्हणणं होतं ते बरोबर होतं की या खुनाच्या प्रकरणाशी कसलाही धागेदोरे असल्याचं संबंध नाही, त्याचे काही पुरावे नाही, त्यामुळे राजीनामा कसा घ्यायचा असा असं मत अजितदादांचं होतं. पण सुरुवातीला त्यांनी राजीनामा दिला असता तर विरोधकांना ही आकार टांगण करण्याची त्यांच्यावर आली नसती. त्यामुळे शेवटी धनंजय मुंडे यांनी राजीनामा नैतिकतेच्या आधारावर दिलेला आहे आणि हा त्यांचा निर्णय अत्यंत चांगला निर्णय आहे.
वारंवार महामानवांचा अपमान होत चाललाय आणि आता त्यांचं नवीन वक्तव्य पुढे आलेलं आहे. काय सांगाल? मराठी भाषेत.
तर महामानवांचा जो अपमान आहे ते अपमान होता कामा नये. महामानवांनी आपल्याला घडवलेला आहे, महामानवांना आपण सगळे आहोत. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या पुतळ्यांची विटंबना किंवा यांच्या पुतळ्यांचा अपमान होता कामा नये आणि त्यासाठी पोलीस यंत्रणेने सतर्क राहणं अत्यंत आवश्यक आहे. अशा घटना घडणाऱ्यांना मला वाटतं मोठी शिक्षा जी आहे ती दिली पाहिजे आणि त्यांच्यावर ते दरवाजा गुन्हा लावला पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे.
Thank you sir.